हातात बाजाराची पिशवी, कांदा, बटाटे आणि भाजीपाल्याचे तोलमोल करून खरेदी करणाऱ्या या आहेत शिर्डीतील महायुतीच्या उमेदवार जयश्री विष्णू थोरात. सध्या सर्वत्र निवडणुकीचं वारं वाहतंय, अशातच मोठ्या पक्षांकडून उमेदवारी अर्ज मिळालेल्या उमेदवारांची बात काही औरच असते. मात्र शिर्डीत काहीसं वेगळं दिसतंय. देशातील क्रमांक 2चे तीर्थक्षेत्र असलेल्या शिर्डीतील नगर परिषद निवडणुकीत महायुतीकडून उमेदवारी अर्ज दाखल केलेल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार जयश्री थोरात चक्क आठवडी बाजारात भाजीपाला खरेदी करताना दिसून आलं. जयश्री थोरात या मूळच्या अतिशय साध्या, सर्वसाधारण राहणीमान असलेल्या महिला. शिर्डी नगर परिषदेसाठी आरक्षण जाहीर झाल्यानंतर ही जागा अनुसूचित जाती महिलांसाठी राखीव झाली. त्यानंतरच पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी सर्वसामान्य चेहरा पुढे करत थोरात यांना उमेदवारी दिली. थोरात यांनी सोमवारी नगर परिषदेत उमेदवारी अर्ज दाखल केला आणि दुसऱ्या दिवशी मंगळवारचा आठवडी बाजार. मग काय, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार जयश्री थोरात बाजाराची पिशवी घेऊन नेहमीप्रमाणे आठवडी बाजारात दाखल. हातात बाजाराची पिशवी, सोबत 5 ते 6 मैत्रिणी भाव ताव करत भाजी निवडताना त्या अगदी सर्वसामान्य नागरिकांमध्ये मिसळून गेल्याचं दृश्य पाहायला मिळालं.
माझं नाव जयश्री विष्णू थोरात आहे आणि मी नामदार साहेब राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि शालिनीताई विखे पाटील, सुजयदादा यांच्याकडून फॉर्म भरलेला आहे भारतीय जनता पार्टीकडून. मी नगराध्यक्ष पदासाठी भरला आहे आणि यापूर्वी पण मी नगराध्यक्ष पदाची उपभोग घेतला आहे. जनतेने मला खूप छान प्रतिसाद दिलेला आहे. यावेळी पण देतील अशी मी अपेक्षा करते. मी ह्या म्हणजे नगराध्यक्ष म्हणून नाही आले, मी एक सर्वसामान्य म्हणून आले. आणि यापूर्वी पण मी नगराध्यक्ष तेव्हा पण मी बाजारात पिशवी घेऊन बाजाराला येत होते. आता घरप्रपंच म्हटल्यावर आपल्याला बाजार करावाच लागेल. आज मेथीची भाजी, शेपूची भाजी, कोथिंबीर, भेंड्या, कांदे, बटाटे, टमाटे सगळं खरेदी केलं. तर आम्ही इतके मोठे नाही आहे ना, तर का लय पैसे आणि आहे ते त्यांनी सांगितलं भाव आणि त्या भावात घ्यायचं असं नाही ना. माझे पण पती एक सामान्यच नोकरीला आहे ना, ते काय लय मोठ्या नोकरीला नाही ना. आम्ही पण शेतकरीच आहे, मग शेतामुळे आम्हाला पण कामं करावं लागतं ना. घरातले सर्व कामं करून आणि जनतेचे कामं करीन. आमच्याकडे काही घरावाली घर कामवाली बाई वगैरे नाही, मी सगळे स्वतःच कामं करते. आता पण मी सगळे घरातले काम आवरून आणि आता बाजारात आलेली आहे.
नाही, आज तुम्ही नगराध्यक्ष फॉर्म भरला म्हणून मुद्दामून आले काय बाजारात?
नाही नाही, बाजार दर मंगळवारी बाजारला येते मी.
हे सगळ्या महिला सोबत राहिले?
माझ्या महिला सोबत राहत्या. आमच्या वस्तीवरच्या सगळ्या महिला आम्ही सोबत जातो, सोबत येतो. जरी रिक्षा भेटली तर रिक्षाने जातो, नाही भेटली तर डोक्यावर पिशव्या घेऊन जातो. मी आपलाच होते, पण शालिनीताई आणि धनश्रीताईंनी मला सबला केलेले आहे.
झाला का बाजार मग आता?
हो, बाजार झाला, आता थोडासा राहिलाय, मग घरी जाणार आम्ही. घरी जाऊन स्वयंपाक वगैरे करून 8 वाजता, 8 साडेआठ वाजता परत प्रचाराला जाणार.
शिर्डीत 500 रूम भक्त निवासच्या मागे साई द्वारका नगरमध्ये त्यांचं निवासस्थान. यापूर्वी 2008-9 दरम्यानही त्यांनी विखे पाटलांच्या नेतृत्वाखाली शिर्डी नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष पदाची जबाबदारी सांभाळली. तेव्हा देखील त्या घरगुती जबाबदाऱ्या पेलत गावगाड्याची धुरा सांभाळली. तेव्हा देखील आठवडी बाजारात डोक्यावर पिशवी घेऊन भाजी खरेदी करणाऱ्या साध्या नगराध्यक्षा म्हणून शिर्डीकरांच्या परिचयात होत्या.
जयश्रीताईंसोबत मी बाजारात आले. आम्ही त्या पहिले 6 वर्ष नगराध्यक्ष होते त्यावेळेस पण आम्ही सोबत येत होतो बाजारामध्ये. आणि त्यांचा स्वभाव पण खूप छान आहे. म्हणजे ते सामान्य लोकांचे कामं करतात.
माझं नाव पूजा राहुल कोते. मी 500 रूमच्या पाठीमागं साई द्वारका नगरमध्ये राहतो. आम्ही जयश्रीताई थोरात सोबत आलेलो आहे. आम्ही दर मंगळवारी सोबत येतो बाजारला. नाही, ते सामान्य जनतेचे नगराध्यक्ष आहेत त्या. तर ते सामान्य जनतेचं काम करतात. ते नगराध्यक्ष हा पद वेगळा आणि जनतेसाठी काम करणारे व्यक्ती त्या.
आता 2025च्या नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत महायुतीने पुन्हा त्यांच्यावर विश्वास ठेवत नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली. देशातील क्रमांक 1च्या पक्षाकडून उमेदवारी मिळूनही हवेत न जाता जमिनीवर राहणं हेच आठवडे बाजारातील त्यांच्या या साध्या सुध्या वागण्यावरून पुन्हा एकदा प्रकर्षास जाणवलं. मनीष दवंगे पाटील, SP 24 Taas, Shirdi.
चला तिकडं. बसा बसा बसा. झाला का बाजार?
हो, बाजार झाला, चाललो आता घरी.
बरं.